नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज दहा ऑगस्ट आणि उद्या अकरा ऑगस्टला तुमची कॅप राऊंड टूची allotment येणार आहे आणि बरेच विद्यार्थी या अलॉटमेंटची खूप खूप आतुरतेने वाट पाहत आहेत. विद्यार्थी मित्रांनो, उद्या जी allotment होणार आहे त्याच्यामध्ये तुम्हाला Betterment मिळणार की नाही मिळणार आणि या सिच्युएशन नंतर पुढे कसं जायचं असे अनेक प्रश्न तुमच्या मनामध्ये येत असतील, तर त्यासाठी मी Swami sir तुमच्या या सगळ्या प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओमध्ये देण्याचा प्रयत्न करत आहे. चला तर बघूया की काय असेल उद्याची सिच्युएशन. पहा, कॅप राऊंड टूमध्ये आपलं टायटल आहे कॅप राऊंड टूमध्ये Betterment मिळाल्यास किंवा न मिळाल्यास दोन्ही कंडिशन असू शकणार आहेत. तुम्हाला एकतर उद्याच्या राऊंडमध्ये Betterment मिळेल विद्यार्थी मित्रांनो किंवा मिळणार पण नाही. तर त्यावेळी पुढे काय करायचं अशी जी शंका आहे प्रत्येक विद्यार्थ्यांच्या मनात प्रश्न येत आहेत, त्याच्यावरती काय सोल्युशन निघेल हे आपण बघणार आहे. चलो, उद्याच्या allotment नंतर पाच प्रकारचे विद्यार्थी, पाच प्रकारचे ग्रुप्स तयार होतील विद्यार्थी मित्रांनो. आता हे पाच प्रकारच्या पॉसिबिलिटीज काय आहेत, नेमके काय सिच्युएशन्स उद्या या पाच वेगवेगळ्या प्रकारचे असणार आहेत, अगोदर त्याच्यावरती मी बोलतो आणि तुम्ही नक्की या पाच पैकी कुठल्या कॅटेगरीमध्ये क्लासिफाय होणार आहेत ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगायचं आहे आणि तुम्ही त्या कॅटेगरीनुसारच पुढचा निर्णय घेणार आहात. चला बघूया आपण. पहा विद्यार्थी मित्रांनो, कॅप राऊंड टू allotment उद्या अकरा ऑगस्टला झाल्यानंतर तुमच्या समोर यापैकी सगळ्या कुठल्या ना कुठल्या कॅटेगरीमध्ये तुम्ही येणार आहात. तुम्ही कुठल्या कॅटेगरीमध्ये येणार आहेत? One two three four five situations, five possibilities मी मांडत आहे. तुमचा नेमका वर्ग कोणता याच्यापैकी ते मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये अगोदर सांगायचं. चलो बघूयात काय पाच सिच्युएशन्स, काय पाच पॉसिबिलिटीज असणार आहेत उद्याच्या allotment नंतर. इलेव्हन्थ ऑगस्ट बद्दल बोलत आहे मी की उद्याची allotment झाल्यानंतर काय काय असणार आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, नंबर वन कॅटेगरीचा जो स्टुडंट आहे, नंबर एक प्रकारचा विद्यार्थी पहा, no allotment in one and two. पहिला वर्ग कुठला आहे विद्यार्थ्यांचा की त्यांना कॅप राऊंड वन मध्ये देखील कॉलेज मिळालं नव्हतं आणि उद्या देखील कॉलेज मिळणार नाही. काय तुमचं कारण असेल, तुम्ही लिस्ट भरताना चुकीच्या पद्धतीने भरली असेल किंवा कट ऑफला न मॅच होणारे कॉलेजेस, हायर पर्सेंटाईलचे कॉलेज तुमच्या लिस्टमध्ये असू शकतात आणि या कारणामुळं त्या विद्यार्थ्याला कॅप राऊंड वनमध्ये पण मिळालं नव्हतं allotment आणि कॅप राऊंड टू उद्या पण मिळा मिळालेलं नसणार आहे. अशा प्रकारचे जे विद्यार्थी आहेत ते एक नंबरच्या कॅटेगरीमध्ये मी ठेवत आहे. तर तुम्ही ज्या विद्यार्थ्यांसोबत असं घडणार आहे किंवा उद्या घडलेलं असेल त्यांनी मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा तुमच्यासाठी काय पर्याय आहेत विद्यार्थी मित्रांनो. पहा, पहिला पर्याय आहे की तुम्ही कॅप राऊंड थ्रीसाठी Bettermentसाठी जाऊ शकता. सो पहिल्या प्रकारचे जे विद्यार्थी आहेत ते कोणते आहेत मी परत सांगतोय. ज्या विद्यार्थ्यांना कॅप राऊंड वन मध्ये देखील आणि टू मध्ये देखील allotment नाही, म्हणजे उद्या देखील तुम्हाला कॉलेज नाही मिळालं तर तुमच्याकडे एकच पर्याय आहे विद्यार्थी मित्रांनो, ते म्हणजे कॅप राऊंड थ्री साठी जाणं आणि त्यासाठी Betterment करणं. सो उद्या पण तुम्हाला काय करायचं आहे, जर कॉलेज नाही मिळालं तर बारा तेरा चौदा या तीन दिवसामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, ऑप्शन फॉर्म फिलिंगसाठी तुम्हाला पुढचं म्हणजेच Betterment फॉर कॅप राऊंड थ्रीसाठी जायचं आहे. कॅप राऊंड थ्रीची Betterment तुम्ही करून घ्यायची आहे सिम्पल, कारण तुमच्याकडे फ्रीज वगैरे ऑप्शनच राहणार नाही, तुम्हाला allotmentच झालेलं नाही. दुसऱ्या प्रकारचे विद्यार्थी कोणते आहेत पहा विद्यार्थी मित्रांनो, allotment in two, cap round one मध्ये तुम्हाला कॉलेज मिळालं नव्हतं, दुसऱ्या प्रकारचे विद्यार्थी वर्ग कॅप राऊंड वन मध्ये तुम्हाला कॉलेज मिळालं नव्हतं, परंतु उद्याच्या allotmentमध्ये म्हणजे कॅप राऊंड टू मध्ये तुम्हाला कॉलेज मिळालेलं आहे आणि जे काही कॉलेज मिळालं आहे अशा विद्यार्थ्यांसमोर दोन पर्याय राहणार आहेत. पहिला पर्याय असणार आहे की तुम्ही ते कॉलेज फ्रीज करणार. तुम्हाला जर कॉलेज आवडलं असेल तुम्ही त्या कॉलेजची माहिती काढायची, तुमच्याकडे तीन चार दिवस आहेत, सो शेवटच्या दिवशी नाही परंतु दोन दिवस अगोदर तुमचं तिथं टॅ त्या ठिकाणी फ्रीज करून कॉलेजला जाऊन ॲडमिशन घेण्याची प्रोसेस झाली पाहिजे विद्यार्थी मित्रांनो. पहा मी कोणाबद्दल बोलतोय, ज्यांना कॅप राऊंड वनला कॉलेजच मिळालं नव्हतं पण कॅप राऊंड टूला कॉलेज मिळालंय, तर तुम्हाला जर ते कॉलेज आवडलं असेल, मिळालेलं कॉलेज उद्या संध्याकाळपर्यंत तुम्हाला कळणारच आहे. जर कॉलेज चांगलं मिळालेलं असेल त्याची माहिती काढा, एक दिवस कॉलेजची माहिती काढण्यासाठी द्या, हॉस्टेल कॅम्पस कसं आहे पहा, वाटल्यास हजार पाचशे रुपये खर्च करून तुम्ही त्या कॉलेजला जाऊन व्हिजिट करा, तिथल्या विद्यार्थ्यांसोबत संवाद साधा, हॉस्टेलला जाऊन पहा हॉस्टेल फॅसिलिटीज कशा आहेत, त्यानंतर त्या ठिकाणचं इन्फ्रास्ट्रक्चर सगळं कसं आहे, अकॅडमिक क्युरिक्युलम कसं चालतो. तुम्ही जर प्रत्यक्ष कॉलेजला जाऊन व्हिजिट केले तर तुम्हाला निर्णय घेण्यासाठी आणखी सुलभता येऊ शकते. सो जे विद्यार्थी ज्यांना allotment इन टू म्हणजे कॅप राऊंड टू मध्ये कॉलेज मिळालं, वन मध्ये मिळालं नव्हतं, त्यांच्यासाठी फ्रीज हा ऑप्शन आहे. त्याच्यानंतर दुसरा ऑप्शन कुठला आहे, समजा तुम्हाला उद्याचं मिळालेलं कॉलेज नाही आवडलं तर तुम्ही काय करायचं आहे, सरळ सरळ आत्ता जी प्रोसेस केली होती कॅप राऊंड वन मधून टू मध्ये येताना तीच प्रोसेस Bettermentची तुम्हाला करायची आहे कॅप राऊंड थ्रीसाठी. आता जे तुम्ही ऑलरेडी हजार रुपये भरलेत, उद्या जे तुम्हाला कॉलेज मिळालेलं असणार आहे, तुम्हाला वाटतंय पहिल्यांदा तर मिळालं नव्हतं, आता उद्या मिळालंय, तुम्हाला वाटतं की हे कॉलेज नको, मला आणखी चांगलं कॉलेज मिळू शकतं, Betterment होऊ शकते, तर तुम्ही कॅप राऊंड थ्रीसाठी Betterment करायची विद्यार्थी मित्रांनो. सो पहिला ऑप्शन आहे, आवडलेलं कॉलेज असेल जावा, फ्रीज करा आणि कॉलेजला जाऊन ॲडमिशन घ्या चौकशी करून, नसेल तर तुम्ही दुसरा पर्याय तुमच्याकडे Betterment करू शकता. हे कोणासाठी, ज्यांना वनमध्ये कॉलेज नव्हतं पण टूमध्ये मिळालं त्या विद्यार्थ्यांसाठी. पहिली कंडिशन कोणासाठी आहे की त्यांना एकला पण कॉलेज मिळालं नाही आणि उद्या पण कॉलेज नाही मिळालं तर त्यांना कॅप राऊंड थ्रीसाठी जाता येईल Betterment करून. दोन केस मी तुम्हाला सांगितलेले आहेत, ज्यांना कॉलेज मिळालंच नाही दोन्ही राऊंडमध्ये आणि ज्यांना पहिल्यांदा मिळालं नव्हतं पण दुसऱ्यांदा मिळालं त्यांच्यासाठी दोन पर्याय आहेत. आता जातोय आपण की असे विद्यार्थी, काही विद्यार्थ्यांना कॅप राऊंड वनमध्ये कॉलेज मिळालं होतं, पण त्यांना वाटलं की हे कॉलेज नको, याच्यापेक्षा चांगलं कॉलेज मला मिळू शकतं, म्हणून त्या देखील विद्यार्थ्यांनी Betterment केलं होतं कॅप टूसाठी. आता उद्या जर समजा ते कॉलेज सेम राहिलं म्हणजे तुम्हाला नवीन कॉलेज नाही मिळालं. पहा, तुम्ही जर या कॅटेगरीमध्ये येत असाल, तीन नंबर कॅटेगरी म्हणतोय, तुम्ही जर थ्रीमध्ये येत असाल की तुम्हाला कॅप राऊंड वनला एक कॉलेज मिळालंय आणि ते कॉलेज तुमचं उद्या सेम राहिलं, तुम्हाला नवीन कॉलेज मिळालं नाही, तर तुमच्यासमोर दोन पर्याय आहेत विद्यार्थी मित्रांनो. जर तुम्हाला आता वाटत असेल कॅप राऊंड थ्रीला कशाला जाऊ, वनचंच कॉलेज टूला राहिले, आता कॅप राऊंड थ्रीला आणखी जागा कमी होतील, व्हॅकन्सीज कमी होतील, हॉस्टेलच्या सीट राहणार नाहीत, मला भीती वाटते सर, काय करू, तुमच्या मनात संदिग्धता असेल, परत मी तोच सांगेल तुम्हाला की चा कॉलेजला जा, तुम्हाला वाटते तर कॉलेज चेक करा, कॉलेजच्या फॅसिलिटीज पहा, आणि जर तुम्हाला रिस्क वाटत असेल कॅप राऊंड थ्रीसाठी तर ते कॉलेज उद्या परवामध्ये फ्रीज करून टाका आणि जाऊन ॲडमिशन घ्या. जर तुम्हाला वाटत असेल, पहा विद्यार्थी मित्रांनो, ज्यांचं कॅप राऊंड वनचं कॉलेज उद्या सेम राहील अशा विद्यार्थ्यांसाठी बोलतोय, जर तुम्हाला वाटत असेल की माझं पर्सेंटाईल चांगलं आहे आणि उगाच थोड्या फरकाने तुम्ही ते चेक करायचं आहे, कारण कॅप राऊंड कट ऑफ टूचे कट ऑफ मी देणार आहे उद्याच्या व्हिडिओमध्ये, लगेच संध्याकाळी तो व्हिडिओ येईल आपला. सो अजून पण सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला तर करून ठेवा. काय आहे की जर समजा तुम्हाला वाटत असेल रिस्क आहे तर तुम्ही उद्या त्या कॉलेजला फ्रीज करा आणि परवा तेरवा जाऊन कॉलेजची क्वालिटी चेक करून ॲडमिशन घेऊन टाका. समजा तुम्हाला वाटत असेल की नाही मला पुढच्या राऊंडला जायचं आहे तर तुम्ही कॅप राऊंड थ्रीला Betterment करू शकता. सो दोन्ही पर्याय तुमच्याकडे अवेलेबल आहेत. तीन नंबरची कॅटेगरी, पहिलं कॉलेज कॅप राऊंड वनचं उद्या सेम राहिलं अशा विद्यार्थ्यांसाठी. सर मग मी काय करू आता, कॅप राऊंड थ्रीला माझं उद्या मिळालेलं कॉलेज आता ऑलरेडी ते पहिल्यांदा पण होतं, उद्या पण तेच राहणार आहे. तुम्ही जर पुढच्या राऊंडला गेलात कॅप थ्रीसाठी परत एकदा ऑप्शन फॉर्म भरायचा आहे, Betterment करायचं आहे. आता हजार रुपये फीस भरायची नाही, फक्त बेटरमेंटची जी प्रोसेस आहे चार स्टेपची तुम्ही केलेली कॅप राऊंड वनला, तीच प्रोसेस तुम्ही आता काय करायचं आहे कॅप थ्रीसाठी करायचं आहे आणि तुम्ही कॅप थ्रीसाठी Betterment करू शकता. कदाचित तुम्हाला उद्या नाही मिळालं तर कॅप थ्रीला तुम्हाला चांगलं कॉलेज जे आहे त्याच्यापेक्षा चांगलं मिळू शकतं. आता हे मी कन्फर्म नाही सांगू शकत, हे सगळं प्रेडिक्टेबल आहे, it depends, कारण कोणीही कन्फर्म नाही सांगू शकत. जे सांगतायत ते चुकीच्या पद्धतीने सांगतायत, कारण काही पण होऊ शकतं, मिळू पण शकतं कॅप थ्रीला तुम्हाला किंवा मिळणार पण नाही. पण जर नाही मिळालं नवीन तर तुमचं हे कॉलेज कॅप थ्रीला जे मिळालंय, उद्या कॅप टूला जे कॉलेज मिळालंय ते कॅप थ्रीला फायनल राहणारच आहे. ओके, सो कन्फ्युजन करायची गरज नाही, तुम्ही कॅप थ्री कॅप फोर पर्यंत जाऊ शकता. एवढं आहे की हॉस्टेलच्या ज्या सीट आहेत विद्यार्थी मित्रांनो त्या पूर्ण भरल्या जातात कॅप टू आणि कॅप थ्रीमध्ये. कदाचित तुम्हाला बाहेर रूम वगैरे करून राहण्याची वेळ येऊ शकते आणि ते थोडं जास्त खर्चिक असू शकतं. एवढी एक रिस्क मात्र पुढच्या राऊंडला जाताना होऊ शकते. जर तुम्हाला कॉलेज आवडलंच नसेल तर Betterment नक्की करा, कारण हॉस्टेलपेक्षा महत्त्वाचं काय आहे? कॉलेज आहे. पण जर कॉलेज आवडलेलं असेल तर जा आणि ॲडमिशन घ्या फ्रीज करून. त्यानंतर चौथ्या प्रकारचा विद्यार्थी वर्ग कुठला आहे? New allotment in to. पहा, कॅप राऊंड वनला जे कॉलेज मिळालं होतं, आता उद्या अकरा ऑगस्टला नवीन कॉलेज म्हणजे तुमच्या लिस्टमधलं बेटर कॉलेज तुम्हाला अलॉट झालेले विद्यार्थी, त्यांना मी वर्ग विद्यार्थी वर्ग चारमध्ये टाकावे की हा जो ग्रुप आहे विद्यार्थ्यांचा कॅप राऊंड वनमध्ये जे कॉलेज होतं त्याच्यापेक्षा चांगलं कॉलेज तुम्हाला मिळालेलं आहे, उद्या मिळालेलं असणार आहे. सो Betterment तुमचं नक्की झालेलं आहे. तर तरी पण तुमच्याकडे दोन ऑप्शन आहेत. जर तुम्हाला ते कॉलेज आवडलं असेल जा, फ्रीज करा आणि ॲडमिशन घेऊन टाका. नसेल आवडलं तर तुम्ही हीच प्रोसेस कॅप राऊंड थ्रीसाठी Bettermentची करू शकता, नवीन फीस भरायची गरज नाही. तुमच्याकडे पण दोन पर्याय आहेत. भले तुम्हाला उद्या चांगलं कॉलेज मिळालं, तुम्हाला वाटतं आणखी चांगलं कॉलेज पाहिजे, तर तुम्ही आणखी एकदा Betterment करून कॅप राऊंड थ्रीसाठी जाऊ शकता. कोणत्या प्रकारचे विद्यार्थी म्हणाले, ज्यांना कॅप राऊंड वनमध्ये जे कॉलेज मिळालं होतं त्याच्यापेक्षा भारी कॉलेज, त्याच्यापेक्षा भारी ब्रँच मिळाले, त्या विद्यार्थ्यांनी त्यांना दोन्ही पर्याय आहेत. आता पहा, ज्यांना छत्रपती संभाजीनगरमध्ये I T मिळालं होतं कॅप राऊंड वनमध्ये आणि तुम्ही Betterment केलं, उद्या त्याच कॉलेजचं सी एस मिळालं, तर माझ्या मते it's quite good college, तुम्ही जाऊन ॲडमिशन घेऊ शकता. कारण पुढच्या ज्या पॉसिबिलिटीज आहेत, पुढच्या ज्या सीट आहेत त्या वॅकन्सीज कमी कमी होत जातात. त्यामुळं तुम्हाला जर निश्चितपणे चांगलं कॉलेज आणि चांगली ब्रँच मिळालेली असेल तर ह्या सगळ्या विद्यार्थ्यांना माझी रिक्वेस्ट असेल की तुम्ही जावा आणि ॲडमिशन घेऊन टाका. If suppose तुम्हाला वाटतंय की पहिलं जे कॉलेज मिळालेलं आहे त्याच्यापेक्षा थोडं बेटर आहे, पण कॅप राऊंड थ्रीला थांबलो तर आणखी चांगलं होण्याची शक्यता आहे, तर उद्याचं कॉलेज तुमचं कॅप राऊंड थ्रीसाठी राहणार आहे, ते कुठं जाणार नाही. फक्त कॅप राऊंड वनमध्ये जे कॉलेज मिळालं ते गेलं, आता उद्या जे मिळेल ते फायनल आहे. न्यू allotment इन टूचा अर्थ काय की कॅप राऊंड वनमध्ये जे कॉलेज होतं ते निघून गेलं, आता कॅप राऊंड टूमध्ये उद्या जे मिळेल ते कॉलेज कॅप राऊंड थ्रीला राहणार. तुम्हाला कॅप राऊंड वनमध्ये छत्रपती संभाजीनगर गव्हर्नमेंट इंजिनिअरिंग कॉलेजची I T branch मिळाली होती, कॅप राऊंड टूमध्ये उद्या तुम्हाला कम्प्युटरची ब्रँच मिळाली, तर आता कॅप राऊंड वनची जी I टीची ब्रँच आहे त्या कॉलेजची ते निघून गेलं, आता तेच कॉलेज नव्याने मिळाले तुम्हाला, पण सी एसच्या नावाने मिळाले. सो हे कॉलेज कॅप राऊंड थ्रीसाठी कंटिन्यू राहील. म्हणजे ज्यावेळी नवीन कॉलेज मिळतं त्यावेळी पहिलं कॉलेज निघून जातं, हे लक्षात ठेवा. That is actual better betterment. Okay, चलो शेवटचा जो प्रकार आहे विद्यार्थ्यांचा तो आहे नंबर फाईव्ह.
कोणते विद्यार्थी ॲटो फ्रीज होणार आहेत? तुम्हाला मी अगोदरच सांगितलं, कॅप राऊंड टू मध्ये ज्यांनी वन टू थ्री ज्या ज्या विद्यार्थ्यांचा option number one, preference number one two three त्यांना मिळालेला आहे, त्या विद्यार्थ्यांना कॅप राऊंड थ्री मध्ये एंट्री नाही. No entry in the CAP round three. तुम्हाला उद्या जे काही कॉलेज मिळेल, पहिल्या तीन पैकीचं सांगतोय, जर तुम्हाला पहिल्या तीन पैकी मिळालेलं असेल तिथं डिरेक्टली येणार आहे ॲटो फ्रीज आणि तुम्हाला ते कॉलेज ऑलरेडी फ्रीज झालेलं आहे, तुम्हाला फक्त जायचंय आणि त्या कॉलेजला काय करायचंय, ॲडमिशन घ्यायचं आहे. सो अशा पद्धतीने हे पाच प्रकारचे ग्रुप उद्या दिसणार आहेत. तुम्ही नेमके या ग्रुपमध्ये ग्रुप नंबर वन, पहिल्या पण राऊंडला कॉलेज नाही आणि दुसऱ्या पण राऊंडला कॉलेज नाही, त्यांना एकच ऑप्शन आहे, कॅप थ्रीचा ऑप्शन फॉर्म परत एकदा भरा. ग्रुप नंबर टू, असे विद्यार्थी अलॉटमेंट इन टू, पहिल्या कॅप राऊंडला मिळालं नव्हतं पण दुसऱ्या कॅप राऊंडला जर कॉलेज मिळालं तर तुमच्याकडे एक ऑप्शन आहे फ्रीज, दुसरा आहे बेटरमेंट. तिसऱ्या प्रकारचे विद्यार्थी पहिल्या कॅप राऊंडला जे कॉलेज मिळालं तेच उद्या राहिलं तर तुमच्याकडे पण दोन ऑप्शन आहेत, फ्रीज किंवा कॅप राऊंड थ्रीसाठी बेटरमेंट. पहिल्या कॅप राऊंडला कॉलेज मिळालं होतं त्याच्यापेक्षा भारी कॉलेज मिळालं, न्यू अलॉटमेंट म्हणतोय मी, त्या विद्यार्थ्यांचा ग्रुप नंबर चार केलेला पण, आणि त्या विद्यार्थ्यांकडे पण दोन ऑप्शन आहेत. तुम्हाला जर वाटलं चांगलंच आहे कॉलेज तर तुम्ही जाऊन फ्रीज करून ॲडमिशन घेऊ शकता किंवा तुम्ही बेटरमेंटसुद्धा कॅप राऊंड थ्रीसाठी करू शकता. आणि शेवटचा विद्यार्थी वर्ग कुठला आहे तर त्या विद्यार्थ्यांना टॉपचं कॉलेज म्हणजे पहिल्या दोन तीन मधलंच कॉलेज मिळालं जे की गव्हर्नमेंटने ॲटो फ्रीज केलं आहे, त्यामुळे तुम्हाला कॅप राऊंड थ्रीसाठी जाता येत नाही, तुम्हाला डायरेक्टली काय करायचं, ॲडमिशन घ्यायचं. आता ह्या सगळ्या सिच्युएशनमध्ये मुलांचे कॉमन क्वेश्चन सांगतो की सर काय करू, थ्रीला जाऊ का नको, असे क्वेश्चन्स कमेंटमध्ये येणारच आहेत मला माहिती आहे. विद्यार्थी मित्रांनो, हा सर्वस्वी तुमचा निर्णय. मी पुन्हा एकदा सांगतो की कॅप राऊंड थ्री फोरपर्यंत ठीकच आहे, काही प्रॉब्लेम नाही. कॅप राऊंड प्रोसेसमध्ये शासनाच्या फीस तुम्हाला लागणार आहेत, पण तिथून पुढे जागा कमी होत जातील आणि कदाचित तुमची जर लिस्ट चुकली तर तुमचं कॅप राऊंड टूला उद्या जे कॉलेज मिळाले ते निघून जाऊ शकतं आणि कॅप राऊंड थ्रीमध्ये एखादा तुमच्या चुकीमुळं कमी चांगलं कॉलेज असलेलं, कमी बेटरमेंट असलेलं किंवा चुकीचं कॉलेज तुम्हाला कॅप राऊंड थ्रीमध्ये मिळू शकतं, लिस्ट जर चुकीची गेली तर. सो ज्यांना लिस्ट प्रॉपर बनवता येत नाही त्यांनी तर उद्या ॲडमिशन घेणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट, हॉस्टेलचं अकोमोडेशन वगैरे ते कॅप राऊंड टूमध्ये कॅप राऊंड थ्रीमध्ये सत्तर ऐंशी टक्के सीट भरलेलं असतात, तर तुम्हाला बाहेर राहण्याची वेळ येऊ शकते. त्यानंतर कॅप राऊंड फोर वगैरे जागा खूप कमी झालेल्या असतात. सो विचार करा आणि तुम्ही स्वतः निर्णय घ्या. मी असं म्हणणार नाही की तुम्ही पुढे जाऊ नका, बेटरमेंट तुम्हाला चौथ्या राऊंडपर्यंत करता येते. उद्या जे कॉलेज मिळणार आहे ते चौथ्या राऊंडपर्यंत राहणार आहे. फक्त स्पॉट राऊंड आणि इन्स्टिट्यूट लेवल जे राऊंड आहेत त्या ठिकाणी तुमच्या सगळ्या स्कॉलरशिप बंद होतात आणि फीस ज्या आहेत त्या दुप्पट तिप्पट चौपट होऊ शकतात. त्यामुळं तुमच्या पालकांच्या आर्थिक परिस्थितीचा देखील विचार इथं होणं गरजेचं आहे. सगळ्या विद्यार्थ्यांना आणि पालकांना माझं एकच सांगणं आहे की तुमच्या परिस्थितीनुसार निर्णय घ्या. आता कॉलेज चांगलं आहे का नाही हे कुणीही सांगू शकत नाही. इवन दो आम्ही सुद्धा इथं या तुमच्या सगळ्यांसमोर ओपनली नाही सांगू शकत की हे कॉलेज चांगलं आहे आणि हे कॉलेज चांगलं नाही. तुम्ही स्वतः कॉलेजला व्हिजिट करा. हजार पाचशे रुपये जाऊ द्या, तुमच्याकडे तीन चार दिवसाचा वेळ असतो. तुम्ही वाटल्यास उद्या allotment झाली की परवा दिवशी सकाळी त्या कॉलेजच्या कॅम्पसला जा, तिथले हॉस्टेल बघा, मुलांचे मुलींचे पालक, तुम्ही सगळं तिथलं क्युरिक्युलम चेक करा, लेक्चर्स होतात का, वर्कशॉप व्यवस्थित होतात का, प्रॅक्टिकल्स होतात का, आणि तिथली प्लेसमेंट कशी आहे. सगळ्यात महत्त्वाची सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, त्या ठिकाणी कुठल्या कंपन्या येतात, प्लेसमेंट कसे झालेले आहे, तिथल्या विद्यार्थ्यांसोबत संवाद साधा आणि तुम्हाला कन्फर्म होईल की ते कॉलेज नक्कीच चांगलं आहे का नाही, किंवा आम्ही किंवा इतर कोणी तुम्हाला सांगायची गरज पडणार नाही. सो निर्णय सर्वस्वी तुमचा आहे. तुमचे अजून काही क्वेश्चन्स असतील याच्या संदर्भात तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, आपण त्यावरती नवीन व्हिडिओ घेऊन येणार आहोत. सो भेटूया उद्या संध्याकाळी एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या Cap round टूच्या कट ऑफ संदर्भात. Thank you.